बातमी मनोज जरांगे यांच्या वक्तव्याची. कायद्यानुसार कुणीही सुटणार नाही असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. वाल्मिक कराडवर जरांगेंनी टीका केली आहे. वाल्मिक कराड यांनी माझ्याबाबत कुठलेही प्राथमिक पुरावे उपलब्ध नाहीत, त्यामुळे सुटका व्हावी अशी मागणी केली होती. यावर जरांगेंनी टीका केली आहे.
नाही, असं कोणी काही म्हणल्यानं कायदा चालत नसतो, न्यायदेवता चालत नसते. कोणी काय म्हणावं आणि कोणी काय म्हणू नये, पण त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो. कायदा कायद्याच्याच म्हणण्यानं चालतो. त्यामुळे सुट्टी कोणाला नाही, उलट आणखीन भरपूर येणार आहे. जे तुमचं जे म्हणणं आहे त्यानुसार आणखीन भरपूर येणार आहे, त्याच्या सहआरोपी खूप आहेत.
तर कायद्यानुसार कोणीही सुटणार नाही असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. वाल्मिक कराडवर त्यांनी टीका केलेली आहे. वाल्मिक कराड यांनी सुनावणी दरम्यान माझ्याबाबत पुरावे नाहीत, त्यामुळे माझी सुटका व्हावी अशी मागणी केली होती. त्यावर जरांगेंनी ही टीका केली आहे.